अशोकनगर येथे रोकडे परिवार यांचे निवासस्थानी बौद्ध मूर्ती स्थापना. मालेगाव शहरातील अशोकनगर येथील प्रतिष्ठित नागरिक तथा माजी संजय गांधी योजना समिती सदस्य विलास रोकडे यांचे निवासस्थानी नऊ नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता परित्राण पाठ पूजा, त्यानंतर धम्मवंदना पंचशील या गाथेचे पठण करून बुद्ध मूर्ती स्थापना करण्यात येत असून यावेळी बौद्ध भंते यांच्याकडून धम्मप्रवचन करण्यात येत आहे. तसेच यावेळी बौद्ध समाज बांधव यांच्या उपस्थितीत सर्व समाज बांधवांना प्रवचन ग्रहण करायचे आहे. यावेळी बौद्ध समाज रीतिरिवाजाप्रमाणे विलास रोकडे सहपत्नी कांताबाई विलास रोकडे यांच्या हस्ते प्रथम पूजन करून बुद्ध मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित म्हणून सरपंच रामेश्वर बबन घुगे, गजानन आसरूजी रोकडे, विशाल विलास रोकडे, सचिन विजय रोकडे, आशिष आसरूजी रोकडे तथा सर्व बौद्ध समाज बांधव, आप्तमित्र मंडळी यांच्या उपस्थितीत बुद्ध मूर्ती स्थापना संपन्न. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.